महायुतीतील एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार Sanjay Gaikwad नेहमीच वादग्रस्त विधानं करत असतात. गेल्या 2 महिन्यांपूर्वीच विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनावेळी कॅन्टीनमधील कर्मचाऱ्याला मारहाण केल्यानं गायकवाड हे चांगलेच चर्चेत आले होते. त्यांच्या या कृत्यामुळे ते विरोधकांच्या टार्गेटवरती आले होते आणि गायकवाडांमुळे एकनाथ शिंदे यांना विरोधकांकडून आणि सोबतच मित्रपक्षांकडून सुद्धा बोलणं ऐकून घ्यावं लागलं होतं. याच गायकवाडांमागच्या अडचणींचे शुक्लकाष्ट काही संपण्याचं नाव घेताना दिसत नाहीये. नेहमीच ते अंगावरती नवीन वाद ओढवून घेत असतात. 2 महिन्यांपूर्वीच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तंबी देऊनही त्यांनी पुन्हा एकदा नवीन वाद ओढवून घेतलाय. सध्या त्यांच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत करण्यात येणाऱ्या खर्चाबाबत केलेल्या वादग्रस्त विधानाची चर्चा रंगली आहे. नेमकं गायकवाड असं काय बोलून गेले की त्यांच्या या पॅटर्नची स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी इच्छुक असणाऱ्यांना धडकी भरली आहे. पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांविषयी बोलताना Sanjay Gaikwad निवडणूक प्रक्रियेत होणारा प्रचंड खर्च आणि कार्यकर्त्यांना भेडसावणाऱ्या अडचणींचा मुद्दा उपस्थित केला. Sanjay Gaikwad काय म्हणाले पाहूयात. पूर्वीच्या तुलनेमध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका खूप खर्चिक झाल्या आहेत. काही ठिकाणी उमेदवाराला 1-2 कोटी तर कधी 3 कोटी रुपयांपर्यंत खर्च करावा लागतो. इतकंच नाही तर इतर काही ठिकाणी 100 बोकड द्यावे लागतात अशी परिस्थिती झाली आहे. एवढ्या मोठ्या खर्चामुळे सामान्य कार्यकर्त्यांना निवडणूक लढवणं अशक्यप्राय ठरतं. आमदार Sanjay Gaikwad यांच्या या कथित पॅटर्नमुळे राज्याच्या राजकारणात एकच नवीन वादळ उठलं. 3 कोटींची रोकड आणि 100 बोकड वाटल्याच्या घटनेनंतर ही केवळ निवडणुका जिंकण्यासाठीची रणनीती आहे की राजकारणात धनशक्तीचा वापर वाढला आहे असा प्रश्न उपस्थित झालाय. या घटनेकडे वेगवेगळ्या दृष्टिकोनातून पाहिलं जात आहे. त्यांच्या या विधानानंतर निवडणूक आयोग यावरती काय कारवाई करणार याकडे लक्ष लागले. आमदार गायकवाड यांच्या या वक्तव्यामुळे निवडणुकीतील अनैतिक पद्धती आणि मोठ्या प्रमाणावरती होणारा खर्च यावरती पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित झाले. या घटनेमुळे महाराष्ट्रातील राजकारणातील खर्चाबाबत चर्चा सुरू झाली आहे. गायकवाड यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. यावरती एका काँग्रेस नेत्यानं जोरदार प्रत्युत्तर देताना म्हटलं, त्यांनी खोक्यांची आणि बोक्यांची सवय लागल्याच्या तोंडून दुसरं काय निघणार आहे, त्यांच्या पोटात जे होतं ते ओठात आलं असं म्हटलंय. आमदार Sanjay Gaikwad यांच्या या वक्तव्यानंतर यावर काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी देखील टीका केली, तर इतर राजकीय विरोधकांनीही गायकवाड यांच्या विधानावरून चांगलीच आगपखाड केली. पण यानंतर गायकवाड यांनी स्पष्टीकरण देताना पुन्हा वादग्रस्त वक्तव्य केलं. ते काय म्हणाले पहा.
हे बघा, विरोधी पक्षाला शब्दाचा विपर्यास करण्याची सवय आहे. मी जे 100 बोकड्याचं आणि 2-2 3-3 कोटीचं बोललो हे 100% खरं आहे. त्यांना वाटतं यांचीच उमेदवार करतात, पण बुलढाणा तालुक्यामध्ये 2 जिल्हा परिषद सर्कलला एका ठिकाणी शरद पवार साहेबाच्या पक्षाचा उमेदवार आणि एका आजच्या उबाठाचा उमेदवार, या दोन्ही उमेदवारांनी दोन्ही निवडणुकांमध्ये पैशाचा पाऊस पडलेला आहे आणि 100-100 बोकडे त्या ठिकाणी कापलेले आहेत. यांना जर खोटं वाटतं तर यांनी जाऊन त्या मतदारसंघात चौकशी करावी. दुसरा सुद्धा एक मतदारसंघ आमच्या बाजूचाच, माझ्या मतदारसंघाच्या बाजूला आहे, तिथे काँग्रेसचा उमेदवार त्यांनी हे सगळे प्रकार 100 बोकड्याच्या वर कापून करोडो रुपये खर्च करून तोही जिंकलेला आहे. एवढंच काय, माझ्या विरोधामध्ये लढलेली त्यांच्या उबाठाचा उमेदवार त्याने सुद्धा 70 कोटी खर्च केलेला आहे. त्या दरम्यान मी निवडणुकांमध्ये अनेक अधिकाऱ्यांनी सांगितलं की जरा याच्यावर लक्ष ठेवा. हे जे यांना असं वाटतं ना की खोके बोके बोकडे बिकडे हे तुमचेच आहेत म्हणा. मी जे वक्तव्य केलं हे आमच्या पक्षाबद्दल नाही केलं, महायुतीच्या लोकांबद्दल नाही केलं, जे अनुभव मी यांचे घेतले त्यांच्याबद्दल केलं. आणि ज्या वेळेला हे पैसे खर्च करतो त्यावेळेस मी पण त्यांच्या पक्षामध्ये होतो आणि मी हा तमाशा पाहत होतो. हे काय सांगतील मला? आणि मी स्वतः नगरसेवक, माझी पत्नी, मी 5 वेळेस जिंकलो, माझी पत्नी 4 वेळेस जिंकली, 2 नगराध्यक्ष निवडणुका आम्ही जिंकलो. पण त्या पाचही निवडणुकाचा खर्चसुद्धा आमचा 2 लाखाच्या वरचा नाही आहे. आमची लढाई कार्यकर्त्याच्या कामाच्या भरोश्यावर असते. या विधानसभेत सुद्धा मी अल्प पैशामध्ये मी जी ही निवडणूक जिंकलेलो आहे, त्या बाईच्या ज्या समोरच्या बाई 70 कोटी खर्च केले त्यांच्या तुलनेत माझा 1% पण माझा खर्च नाही. आता बहुतांश निवडणुकांमध्ये शहरातले लोक जे पैसेवाले हेच जाऊन ग्रामीणमध्ये निवडणुका लढतात आणि त्यांच्याकडे गडगंज पैसा असतो, त्याच्यामुळे ग्रामीण भागातला माणूस जिंकत नाही. आणि मी जे वक्तव्य केलं मी काय चुकीचं नाही केलं, हे माझ्यासमोर घडलेलं आहे. हे मी त्या वडेट्टीवार, त्या वैभव नाईक आणि ती मुंबईची महापौर या सगळ्यांना सांगतो आपल्या माध्यमातून की तिथं बसून डिगावण्यात चबरेपणा करू नका. हे वास्तव खालचं आहे, मी जे बोललोय खरं आहे.
दरम्यान आमदार महेश सावंत यांनीही यांच्याबाबत स्पष्टीकरण मागितले. त्यामुळे येत्या काळामध्ये नवीन वादाला तोंड फुटण्याची शक्यता अर्थात निर्माण झाली आहे. दरम्यान ही कृती म्हणजे धनशक्तीचे राजकारण अशीच मानली जाते. निवडणुकीसाठी थेट एवढ्या मोठ्या प्रमाणावरती रोख रक्कम वाटणं हे थेट लोकशाही मूल्यांसाठी धोकादायक आहे. हे मतदारांना प्रभावित करण्याचा एक मार्ग असू शकतो. त्यामुळे निवडणुकांमध्ये पैशांचा गैरवापर होतो आणि निवडणुका निष्पक्षपणे होत नाहीत. निवडणूक आयोगाच्या नियमांनुसार निवडणुकीमध्ये होणाऱ्या खर्चांवरती मर्यादा आहेत. अशा प्रकरणाची रोकड वाढणे निवडणूक खर्चाचे नियम धाब्यावरती बसवतं. निवडणुकांमध्ये कोट्यावधी रुपयांचा वापर सर्वत्र होत आहे. गायकवाड यांच्या या विधानातूनच उमेदवारांना लागणाऱ्या खर्चाच्या वास्तवाला अधोरेखित केलं आहे. त्यामुळे अधिकृत खर्च मर्यादा असली तरी प्रत्यक्ष खर्च त्यापेक्षा कितीतरी जास्त असतो. त्यामुळे निवडणूक काळामध्ये होत असलेल्या काळ्या पैशांचा ओघ रोखण्यात निवडणूक आयोग किती सक्षम आहे असा सवाल या निमित्तानं उपस्थित केला जातोय. संजय गायकवाडांचा हा पॅटर्न केवळ येत्या काळात होत असलेल्या निवडणुकीची तयारी नसून तो एक प्रकारे धनशक्तीचे प्रदर्शन करणार आहे. हे धनशक्तीच्या प्रदर्शनामुळे सामान्य आणि आर्थिक पार्श्वभूमी असलेल्या आणि केवळ कर्तृत्वाच्या बळावरती राजकारणात येण्याची इच्छा असलेल्या इच्छुकांसाठी मनात धडकी भरवणार आहे. आपल्यासाठी ही बातमी लिहिली होती सच्चिदानंद वाघमारे यांनी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.